श्री स्वामी समर्थ आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पितृ पक्षात स्त्रियांनी नक्की करा या पाच वस्तूंचे दान तर चला व्हिडिओला सुरुवात करूया पितरांच्या तृप्तीसाठी दानाचे महत्व पितृपक्षात स्त्रियांनी पाच वस्तूंचे दान नक्की करायला हवे यामुळे पितर प्रसन्न होतात तर स्त्रिया पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात या वस्तूंचे दान करू शकतात यामुळे पितर तृप्त होऊन धनसंपत्ती वंश चांगले आरोग्य यासारख्या गोष्टीमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतात पितृपक्ष पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या तृप्तीसाठी आणि पितृदोषमुक्तीसाठी एक उत्तम संधी असते घरातील पुरुष सदस्य आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी तपन पिंडदान श्राद्ध ब्राह्मण भोजन इत्यादी करतो पितर खुश होऊन आशीर्वाद देतात ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते परंतु काही कारणास्तव तुमच्या कुटुंबात कोणी पुरुष नसेल तर घरातील स्त्रिया आपल्या पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पाच वस्तूंचे दान करू शकतात या दानामुळे तुमचे पितर तृप्त होणार आहेत पितर तृप्त झाल्यावर ते तुमच्या धनसंपत्ती वंश चांगले आरोग्य यासारख्या गोष्टीमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतील त्यामुळे तुमच्या कुटुंबात कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही पितर जेव्हा नाराज राहतात तेव्हा कुटुंबात कलह आजारपण धनहानी आर्थिक संकट संतनाचा अभाव होतो पितृपक्ष एकोणतीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे चला जाणून घेऊ या की पितृपक्षात कोणत्या पाच वस्तूंचे दान सर्वांनी करायला हवे नंबर केळी पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पिकलेल्या केळ्यांचे दान करायला हवे केळं हे एक सदाबहार फळ आहे आणि ते भगवान विष्णूला प्रिय आहे विष्णू कृपा प्राप्तीसाठी केळ्याच्या जा झाडाखाली पूजा देखील केली जाते भगवान विष्णू हे मुक्ती प्रदान करणारे आहेत पितर केळ्यांचे दान प्रकार प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देऊन आपला वंश धन्य करतात नंबर दोन दही पितरांच्या तृप्तीसाठी तुम्ही दह्याचे दान नक्की करा दूध कच्चं असतं तर दही पिकलेल्या दुधापासून बनवतात आणि ते घट्ट असतं पितरांना दही प्रिय आहे दही स्थिर आणि घट्ट असतं पितरांना आपल्या जीवनात स्थिरता मिळावी म्हणून दही दान करतात नंबर तीन पांढऱ्या मिठाईचे दान पितरांना प्रसन्न होण्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात पितर प्रेत भावात असतात आणि ते अंधकारात राहत असतात या भावात ते आपल्या वंशाला त्रास देऊ नयेत म्हणून त्यांच्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात पितरांना पांढऱ्या वस्तूचे दान करतात श्वेत रंग हा सकारात्मकतेचा प्रतीक आहे त्यामुळे ते प्रसन्न होतात नंबर चार लागवडीचे पान पितरांची कृपा प्राप्तीसाठी पितृपक्षात त्यांना लागवडीचे पान दान करायला हवे लागवडीचे पान म्हणजे पानाचे बीड तुम्ही लागवडीचे पान दान केल्यास तुमचे घर संपन्नतेने भरून जाईल नंबर पाच दक्षिणा दक्षिणेशिवाय कोणतेही दान फलित होत नाही ते व्यर्थ समजले जाते इथे दक्षिणेचा अर्थ धन किंवा पैशाने नसून तुम्ही तुमच्या पित्रांसाठी एखादी पत्र म्हणजेच भांडे जसं की कटोरा लोटा ताट वगैरे दान करू शकता चला आता काही खास गोष्टी जाणून घेऊया पितृ पक्षात येणारे मोठे संकट नंबर एक कावळ्याची प्रतीक्षा त्यांना होते ज्यांनी आपल्या पित्रांचे श्राद्ध केले आहे कावळा जेव्हा येतो तेव्हा तो तुमच्या पित्रांचा संकेत देतो तुम्ही तुमच्या पित्रांसाठी भोजनाचा अंश काढलात आणि तो कावळा खाल्ला तर समजा की तो भोजन तुमच्या पित्रांना मिळालं आहे त्यामुळे ते प्रसन्न होऊन तृप्त होतात आणि ते तुमच्या प्रगती समृद्धी वंश आणि संपत्तीमध्ये वाढीचा आशीर्वाद देतात जर कावळात तुमचं दिलेलं भोजन खाल्लं नाही तर ते पितरांना प्राप्त होत नाही त्यामुळे ते नाराज होतात नंबर दोन गाय हिंदू धर्मात गाय एक पवित्र आणि पूजनीय जीव आहे धार्मिक मान्यतानुसार गायीमध्ये देवाचा वास असतो पितृपक्षाच्या काळात तुम्ही गायीसाठी भोजन काढता आणि ते खात असेल तर ते पितरांना प्राप्त होतं हे संकेत आहे की तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न आहेत नंबर तीन कुत्रा पितृपक्षात पित्रापर्यंत भोजन पोहोचण्यासाठी त्यांच्या तिथीवर खाण्याचा काही अंश कुत्र्याला दिला जातो त्यामुळे पित्रांची आत्मा तृप्त होते आणि ते आपल्या वंशाला समृद्धीचा आशीर्वाद देतात नंबर चार मुंग्या पितृपक्षात पितरांच्या तिथीवर भोजन बनवलं जातं मग त्या भोजनाचा अंश मुंग्यांना घालतात धार्मिक मान्यतानुसार मुंग्याच्या माध्यमातून ते भोजन पितरांना प्राप्त होतं आणि ते तृप्त होतात जर हे भोजन ग्रहण करत नसतील तर ते पितरांच्या नाराज राहण्याचे संकेत असतात नंबर पाच जर हे कावळ्याने तुमच्या हातातलं खाल्लं तर समजा तुमचं नशीब उजळेल जर तुम्हाला ही दिलेली माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा शेअर करा